हे पहा विरांशला केलेले उपीट आणि दुपारचे नाही, आता वाजले सायंकाळचे 6. नीट खाऊ ना, आमचा विरांश खूप छान आहे. आता वाजलेत बघा. हां, नीट नीट खाऊ, काय नाही झालं बाळा. हे बघा विरांशला मी इकडं आणलेली आहे मगाशीच, केव्हाच 5 किती 4:30लाच इकडे आणलेली आहे. पण काय व्हिडिओ काढणं जमलं नाही, ह्याच्या मागे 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 करण्यातच वेळ गेला. आता त्याला ना त्याची पॉटी झाली सगळा, मग आता त्याला खायला केलेलं आहे. विरांशला केलेलं आहे मी उपीट. काय खातो विरांश? उपीट. आणि विरांश सारखं पळवतो, त्याला तेच म्हटलं एका ठिकाणी बसून खा विरांश, म्हणजे मला भरवता येईल. आणि मला अजून माझं सगळं अजून मला फ्रेश व्हायचंय, फ्रेश होऊन देवापुढे दिवा लावायचा आहे. नीट बसाव, नीट बसाव, खाली बस, खाली नीट बस, खाली नीट बस, खाली नीट बस. आणि इकडं बघा नाश्ता दिसतंय का? सासूबाईंना पण दिलं खायला विरांशसोबत. आता ते एक दुसरं बाळच असतं आपलं, लहान बाळ. इकडं सँडल इथं घ्यायचं नाही, थांब जरा. हे बघा आता वाजलेले 7 वाजले रात्रीचे, सायंकाळचे रात्रीचे. आणि विरांशला हे बघा उपीट केलं होतं, हे बघा. आणि विरांशला दिलं, सासूबाईंचं पण खाऊन झालं. केव्हाचं सासूबाईंचं चाललंय मला काहीच करू नको, मला काहीच करू नको, मला भात खायचंय, फक्त भातच खायचंय. पुन्हा थोड्या वेळाने म्हणतात मला काही करू नको, काही खाणार नाही. पुन्हा 10 मिनिटांनी म्हणतात भातच खाणार आहे फक्त. असं चाललेलं आहे बघा आता काय. आणि मी आता हे पण मिस्टर पण आता आलेले दमून कामावरनं, आणि त्यांना विचारलं चहा करू, ते नको म्हणले, चहा नको करू. विरांशला घेण्यासाठी रसिका आणि विनायक दोघं पण आलेले होते, दोघांना केलेला चहा केला दोघांना पण. तर आता बघा मशीनमध्ये ह्यांचे कपडे लावले होते मी आल्यानंतर, आता जास्तीचे कपडे, तर ते आता कपडे वाळत टाकते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे बघा मंगळवार आणि सकाळपासून चालू झाला आहे आमच्याकडे पाऊस. आता सकाळचे वाजले 8, सकाळी 8 वाजताच पाऊस चालू झाला. हो, तर इकडे माझी स्वयंपाकाची तयारी चालू झाली. पोळ्यांसाठी कणिक तिंबलेली आहे. इकडे शेंगदाणे भाजते, तव्यावरच भाजते. आता तवा मला वापरायचा आहे पोळ्यांसाठी. आणि दोडक्याची भाजी चिरते मी आता. बघा दोडके घेतलेत, दोडक्याची भाजी चिरते. चला तर मग आता मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने. सकाळची आहे गडबड माझ्या मागे.
हे बघा, इथं नाश्त्याची तयारी आहे. कांदा, जिरे, कोथिंबीर, ओवा, तीळ, तिखट, मीठ, हळद सगळं ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि कालचं रात्रीचं थोडंसं वरण होतं, तर वरण यात मिक्स केलं आहे आणि सगळं आता तिंबून घेते आणि नाश्त्याला करणार आहे थालपीठं. सकाळचे 9 वाजलेले आहेत बघा. हे पहा, इकडे दोन्ही तयार, दोन्हीकडे थालपीठ लावलेलं आहे मी आता, म्हणजे नाश्ता होऊन जाईल. चला, किचन ओटा थोडा साफ करायचा राहिला आहे. हे पान मी निघाली आता रसिकाकडे, विरांशकडे. सगळं घरचं आवरून, ह्यांचा टिफिन, माझा टिफिन, सासूबाईंचं पण सगळं आवरून नाश्ता दिलेला आहे. सकाळचे वाजले 9:30. चला पाऊस बघा, चिकचिक. अरे देवा, इथं तर किती चिखल झालंय खाली. स्कूलमध्ये जायचं. चला
हो, आणणार आहे आबा संध्याकाळी.
चला चला चला.
ते आता कामाला गेलेत ना, येताना आणणार आहे. कामाला गेलेत ना, येताना आणणार आहे.
विरांश पण शाळांसारखं वागतो ना आता, त्याच्यामुळे त्याला पण अंजीर आणणार आहेत. म्हणतो गुड मॉर्निंग म्हण. बघ कसे देवाचा टिळा लावतो की नाही, बघा बघ बघा बघ. गुड मॉर्निंग म्हण ना, गुड मॉर्निंग ऑल. हां, विरांश स्कूलला जातो. हो, आता दादा झालाय तो, मोठा झालाय आता तो. विरांशला हरभऱ्याच्या झाडावर चढवायला लागतं आमच्या, हो की नाही? हां, हातपाय हलवत हातपाय हलवत चालत जा रे. <laughs> डासूला म्हणायचं अजिबात येऊ नको माझ्याजवळ. <laughs> अगं डास काय सांगून चावत नाही ते असं. विरांशला काल डास चावला हाताला, आणि त्याचं कसं आहे, हा विरांशच्या हाताला लगेच फोड येतात मोठी मोठी. हां
गाडी धुवून आणावी लागणार आहे.
हां,
धुवू नको गाडी, तर गाडीमध्ये फडकं असतं, त्याच्याने पुस गाडी.
मग तसंच असतं म्हणा, हो की नाही नाना? किती हो का?
कशाला धुवायची म्हणे गाडी.
विरांशला असं रसिका खाली सोडायला लागली खालपर्यंत. आज थोडा उशीर झालाय, 10:15 झाले. चला, पावसाळी वातावरण आहे. चला आता गाडी, हे बघा गाडीमध्ये पेट्रोल भरायला निघालो आता. आभाळ आहेच बघ.
आहे ते पडणार पाऊस, पडणारच आहे.
हा मग काय, ऊन अजिबात नाहीये, सारखं असंच आहे घुंगट. चला पेट्रोल भरूया, मी जाऊ का?
मला वाटलं तू आज जाशील का काय. आम्ही नायट्रोजन भरतो बघा.
विनायक थांबला तर जायचं ना.
हा चढ उतार खूप आहे, उतारच जास्त आहे, डोंगर भाग.
डोंगर भाग वरती आणि खाली उतार आहे असं आहे.
हा मग काय, डोंगर भाग असल्यावर काय.
म्हणून पुढचं ब्रेक दाबायचं.
परवा दिवशीच भाजी घेतलेली आहे.
खालच्या बाईकडे मिळते चांगले.
काय पाहिजे?
किती घे? हा,
इथं आलोत आम्ही आता DIY कुठे बघू आता. बघू आता दुकान उघडं आहे का, आहे का उघडं दुकान उघडं आहे का बघावं लागेल. रसिकाला ना तिच्या जावेच्या मुलीचा बड्डे आहे ना, ते घ्यायचं गिफ्ट, त्याच्यामुळे DIYमध्ये जायचं आहे. दुकानात पहिल्यांदाच आली म्हटलं मी, पण ती भरपूर असतात की. बघा पहिल्यांदाच आले या दुकानात.
मला घ्यायचं आहे का पप्पांना डब्यासाठी?
काय हां पिशवी ना अशी पाहूया तरी.
डब्यासाठी पण ही खाली असे आहेत असे 300ला आहेत पण.
हो अशा आहे का, अशा उभ्या, पण त्यात बॉटल पण बसली पाहिजे. आत्ता आणलेले आहे. कशाला बघू बघू किती प्रकारचे काय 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 काय.
पाहिलं होतं मी.
बापरे किती काय काय निघालंय बाबा. हे इकडं काय आहे?
छोटे, अगदी छोट्या मुलींचं आहे ते मोठे.
हे काय का बाळा, हे समोरचं इकडचे
ते हे उशी तिला एअरप्लेन मध्ये
असं आहे का?
मागे बक्कल वगैरे घेतले
बक्कल आत्ताच आणलेत भरपूर मी. लहान मुलांना काय किती काय असलं तरी कमीच पडतं. ते पहिल्यांदाच आले ना त्याच्यामुळं. मला कोण म्हणलं तू DIYमध्ये गेली पप्पा, मी नाहीच गेले, मी एकदा सुद्धा नाही गेले. तिला बाहुली बिवली काय नको तसलं.
ती लहान आहे, तो प्रॉब्लेम आहे जरा. 8 वर्षाची झाली.
हे इथं काय बघताय ना, हे काय गेली बघ नेमकी लाईट गेली ते.
तर असे
काय करू त्याला, तिला काय ते हातातलं ना ते घे, एक एक हातातलं घे, गळ्यातलं पण सेट असतं.
50-50 रुपयाला.
बापरे गाड्या बिड्या किती भरपूर आहेत. भरपूर गाड्या बिड्या आहेत.
मग काय आपले डोळेच फिरतात.
हो ना, मी म्हणजे मला माहीतच नाही, लाईट आलीच नाही अजून. अजून राहिलंच आहे का? भरपूर घेतलं की. तुला काय हवं आहे काय?
कोणाला
तुला तुला आता काय घ्यायचं आहे असं म्हणते.
ह्याचं किती होतं मला सांग, म्हणजे मीच करू का कॅल्क्युलेटर? तुमच्याकडे नाही आहे का? 40 500 पर्यंत झालं होतं तिचं बरोबर.
चला हो जाऊ दे. 600 एक्स्ट्रा गेले का DIYमध्ये? DI
600 नाही 500 गेलं.
हां चला आता निघालो आम्ही.
ह्याचं 300 350. मी काहीच खर्च करणार नाही आता, बस झालं.
मग काय दिवाळी आहे पुढच्या महिन्यात तरी बघा.
नाही मग.
फार खर्च होतो पैसा. <laughs> रसिका म्हणते फार पैसा खर्च होतो. हो, तसंच होतं, दुसऱ्यांसाठीच खर्च केला जातो.
काहीच होत नाही. हे ह्यांच्यासाठी मला एक रुपयाचा खर्च होतो.
मग
3 दिवस झाले ते स्किन केअरचं घ्यावं म्हटलं नाही, तसलं नाही ते.
चाल, इथं पण होतं ना ग. हा.
मला डार्क स्पॉट.
बघा हे पाऊस चालू झालाय आणि विरांशला आणायची वेळ झाली, 12:45 वाजलेले आहे. आणि मी हातात माझ्या, रसिकेच्या हातात रेनकोट आहे आणि बघा माझ्या हातात हो ना <laughs> छत्री आहे. हे बघा मी स्कार्फ बांधायच्या तयारीत होते, हातात माझी छत्री आहे, रसिकाच्या हातात रेनकोट आहे. पण आता एवढे हे रसिका म्हणली एवढं सगळं करण्यापेक्षा, म्हणलं तिथे गेलं की रिक्षा बघेन मी. ती म्हणली नको, त्यापेक्षा हे बघा ही गाडी काढते रसिका आता. काय म्हणलं विनायक? हे बघा चला आता हे बघा फर्स्ट टाइम रसिका आता स्कूलला पिलूला स्कूलमधनं आणण्यासाठी गाडी काढते. आता टर्न हो इकडे आणि मग मी बसते बाळा. ते बघा आम्ही निघालो फोर व्हीलरमधनं पिलूला आणायला. रसिका करते ड्रायव्हिंग. हे बघा स्कार्फ आणलेला होता मी. हे बघा रसिकाला गाडीच काढावी लागली. काय करणार आता, आम्ही सगळी तयारी टू व्हीलरच्या हिशोबाने खाली उतरलो. मी म्हणलं एवढा मोठा पाऊस नसेल, पण खाली उतरल्यानंतर जाणवलं पाऊस मोठा आहे. तर विरांशला आम्ही आणायला चाललो आहे. बघा विरांशला जेवायला घातलं, झोपवलं आता 2:15 वाजता झोपले. आणि बघा पाऊस चालूच आहे, पाऊस काय अजून कमी नाही आहे. आणि आता माझं जेवण झालं. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.